असं झालं
हा
नाही आता एक नाही आम्ही सात आठ दहा पोती घेऊन जातो इकडे
हा
बरं बरं चालतंय.
आम्हालाच लागतात दोन पोती ह्यांना लागते ती दोन एक पोती
हम्म.
बरं काय आणली का नाही ठीक आणली की आम्ही इथं वटवता
ह्यांना लागते ती
काय होतं आपल्या ह्या भागची काय होतं माहितीये का
टाकली घरात येतच नाही
ज्वारी एक नंबर बस.
ज्वारी एक नंबर ज्वारी असते.
हम्म.
आम्ही काय विचार करत नाही.
मी राजापूरवरून आणतो दरवेळेस.
आता हे दरवर्षी आम्ही राजापूरवरून आणतो या
हा
दरवर्षी मी राजापूरवरून आणतो ते
हम्म.
नाही यंदा नाही की तुम्हाला झाल्या झाल्या फोन करणार सर वाटेवर ठीक आहे की वाट जर तुम्हाला काय लागेल ते भरा आणि घेऊन जाऊ
हा तुमची सगळी नाही नाही सगळी घेऊन जातो
अहो आम्ही गाडीत काटा टाकला काटा टाकला आणि म्हणलं संजूला फोन तरी करावा होय की आज संजू म्हणतोय काल लय नाराज झाले
हा आता काय
हम्म.
एक तर ना तशी ज्वारीच मिळाली नाही मग परत त्यांना
पण अं, सर डाले सरांना म्हणा सॉरी असावी हो सॉरी असावी
हा का गा- गा-
हा सॉरी
मा मागल्या मग माया काय केलं मग सोडला घेतली
हो होय.
हा हा
हा
बहिणीनं घेऊन ठेवली मग ते एक दिवशी गेलं मग ते गाडीत तिकीट टाकून आणलं ते काय
आम
पण नाही सॉरी असावी
आईला लागते भाकरी एक टाइम
आम्ही का नाही बघत नाही मागं पुढं पण विषय काय होतो त्याला उचलायला आणि ह्याला ना आपल्याकडे माणसं नाही त्यामुळे आपण ते लय नादा लागत नाही
हाय की हाय की रे ते तसं कणगी घ्यायच्या रे कसं असतं हा दर आला की काय होतं, आपण
म्हणजे हाय तर की आम्ही
अहो
सुगीच्या वेळेस काय होतं दर कमी होते तर आणि थोडं सुगी संपली की दर वाढते परत
हम्म. तसं नाही मार्केट
हो, चहा घ्यायला घ्या चहा
नका होता होती करू
आणि तेवढं सॉरी असावी बरं का
हम्म सॉरी
त्यांना फोन करा सॉरी सर
तुम्हाला हा
आईला दिला का
दिलं
बाई हे तुला रे चहा पियत जाऊ नको दूध प्यायचं काय
नाही तिथे नाही घेत हा दूध घे
लगा तुम्ही चहा प्याताय आणि मला म्हणताय दूध पिऊ नका म्हणजे काय तुमचे म्हणजे तुम्ही अं, व्यसन करायची आणि आम्हाला म्हणा "ए, अरे व्यसन चांगलं नसतंय हा
अरे दे रे दे
आणि गप्प बस आता
होय भुजबळ सर तुम्ही व्यसन करायची आणि म्हणायचं ए अरे ते चांगलं नसते आता तुम्ही चहा त्याच्यासमोर पिताय आणि ते म्हणणार का ही बिस्किट बिस्किट चहासाठी आणतात मला आणि काय कशाबर बिस्किट खायचा आ
हा. जर मग गेला म्हणून चहा दे बिस्किटांच्या खात राहणार.
हो नमस्ते डाले साहेब
आता आता
आ, तुमचे मित्र भेटले होते एक
सॉरी असावी सॉरी असावी सॉरी असावी सॉरी असावी तिकडं आलो यार हो इकडं आलो यार
तिकडे आलाय होय
अं, सकाळी गेलतो इकडं साक्षीला सोडलं
आणि आता सोक्ष मोक्ष ती बाजीचं करून घेतलंय बरं का आणि बरं का सर व्हिडिओ पण काढून ठेवलाय प्रूफ की बाबा बाजीचं देणं देवाण घेण्याचं तुमचं
ज्वारीचं आता त्यांना सांगून ठेवलंय की ज्वारी काढली की पहिलं आम्हाला सांगायचं आम्ही आपली सात आठ दहा पोती का तुझी
सांगतो ठेवतो आणि विकून टाकतो.
हम्म.
मागच्या वेळी त्यांनी खेळ गेला चांगला.
बरं का सर पण ह्याच्या मागे एकच कारण आहे बरं का हॅलो सॉरी असावी
सॉरी आता तेवढं म्हणजे संपला विषय.
संपला विषय. नाही त्यांच्या आईंनी सांगितलं आता ठेवते.
अहो काय माहिती आहे का सर हे काय माणसं गुंडाड असतात गुंडाड.
त्या मला चालतच नाही म्हणजे कसं?
होय म्हटलं की होय कोणी बसू द्या
सोडायला गेलं का आणलं?
नाही आता आलोय तिथं
आमचा व्यवहार झाला होता
हा
आम्ही आता कराडवरनं परत मसूरला आलो भुजबळ सरांच्या मुलीला भेटलो तिथनं परत मग आष्ट्याला गेलो
व्यवहार झाला होता याने काय ते कुठं नांगरवाल्याचं पैसे द्यायचं होतं म्हणून याने घालून टाकली असं झालं
हा हा हो
जग जंगम साहेबांच्या मुलीकडे तिथनं परत मग इस्लामपूरवरनं अं, इस्ला पोलीस मार्गे आलो
नाही आम्ही गाडीत काटा टाकला होता आणि फोन करायचा होता
नाही आदल्या दिवशीच ब- भरून दिली ना असं झालं
मग पोलीस मार्गे विटा विटावरनं आता दहिवडी दहिवडीतनं मग आता एका बसूनच्या घरी आलो मग हां
होय. आम्ही आम्ही आता तिकडेच निघालो होतो.
करत होती ना आदल्या
कुठं
गोंदवले.
गोंधळलेला ते डॉक्टर औषध आणायचे ना.
थांब.
हो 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 हो.
करत होती.